कवी suresh bhat यांची एक सुंदर kavita आहे. देखावे बघण्याचे वय निघून गेले, रंगावर भुलण्याचे वय निघून गेले. देखावे बघण्याचे वय निघून गेले, रंगावर भुलण्याचे वय निघून गेले. गेले ते उडून रंग, उरले हे फिकट संग. गेले ते उडून रंग, उरले हे फिकट संग. हात पुढे करण्याचे वय निघून गेले. कळते पाहून हेच हे नुसते चेहरेच, कळते पाहून हेच हे नुसते चेहरेच, चेहऱ्यावर जगण्याचे वय निघून गेले. रोज नवे एक नाव, रोज नवे एक गाव, रोज नवे एक नाव, रोज नवे एक गाव, नाव गाव पुसण्याचे वय निघून गेले. रिमझिमतो रात दिन स्मरणांचा अमृत घन, रिमझिमतो रात दिन स्मरणांचा अमृत घन, पावसात भिजण्याचे वय निघून गेले. हृदयाचे तारुणपण ओसरले नाही पण, हृदयाचे तारुणपण ओसरले नाही पण, झंकारात झुरण्याचे वय निघून गेले. एकटाच मज बघून चांदरात ये अजून, एकटाच मज बघून चांदरात ये अजून, चांदण्यात फिरण्याचे वय निघून गेले. आला जर जवळ अंत का हा आला वसंत, आला जर जवळ अंत का हा आला वसंत, हाय फुले टिपण्याचे वय निघून गेले. हाय फुले टिपण्याचे वय निघून गेले. देखावे बघण्याचे वय निघून गेले, रंगावर भुलण्याचे वय निघून गेले. रंगावर भुलण्याचे वय निघून गेले.